Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
रुग्णसेवा ही ईश्वर सेवा मानली जाते, परंतु रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या कथित भ्रष्टाचारांना याची जाणीव नसावी. शासकीय रुग्णालयात काम करूनही खाजगी रुग्णालयात वारेमाप पैसे लाटणाऱ्यांनी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करावा आणि भांडाफोड होत असताना राजकीय लोकांना हाताशी धरून केलेल्या पापातून मुक्ती मिळावी यासाठी झटावं, यापेक्षा दुर्दैव ते कोणते? खरे तर दुर्दैवी लोकप्रतिनिधींचं आहे. लोकप्रतिनिधी का गप्प बसलेत हा प्रश्न आता तरी हॅलो सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन कदापि गप्प बसणार नाही. त्याचं कारण ही असं आहे की जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचारासंदर्भात दैनिक जनसंचलन, सिटी न्यूज आणि हॅलो बुलढाणानं यशस्वी पाठपुरावा केला. याची फलश्रुती अशी आहे की विशेषतः सिटी न्यूजनं पाठपुरावा केला असता वरिष्ठांनी कारवाईचे पूर्ण संकेत दिले असून लवकरच अंमलबजावणी होणार आहे. दोषी असलेले जवळपास एक डझनच्या वरती जिल्हा सामान्य रुग्णालयातील तत्कालीन आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सकसह काही अधिकारी आणि कर्मचारी भ्रष्टाचार केल्यावर विविध कलमानुसार फौजदारी दाखल होणारे. या दोषींनी भ्रष्टाचारातून कमवलेली चल अचल संपत्ती अपसंपदाची तक्रारकर्ते यांनी सर्व पुरावे देऊन उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील एक डझनावरती काही अधिकारी आणि कर्मचारी जेलात जाणार असल्याची पक्की माहिती आहे. तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांच्याकडून माहितीच्या अधिकारातून असं उघड झाले की लोकायुक्त यांच्याकडे तक्रार केली होती. 10 जून 2024 रोजी या प्रकरणी सुनावणी झाली. या प्रकरणातील दोषींवर 3 महिन्यात कारवाई होणार असं आश्वासित करण्यात आलंय. दरम्यान सदर प्रकरणातील डझनावरील भ्रष्टाचारी गजाआड होणार अशी माहिती प्राप्त झाली आहे. दिव्यांग आणि अस्थिव्यंग बोगस प्रमाणपत्रात सामील असलेल्यांचा खरा चेहरा पुढील सत्रात, अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.